75 दिवसाचं पीक आहे आणि या 75 दिवसापैकी 60 दिवस थंडी जर असेल तर त्याचा मोठ्या प्रमाणात पिकावर परिणाम होईल. मग हा थंडीचा होणारा दुष्परिणाम टाळण्यासाठी आपण त्याला सुरुवातीच्या काळामध्ये क्रॉप कव्हर करण्याचा विचार केला.
मोस्टली तर आता इथे सगळीकडेच मार्केट उपलब्ध आहे, तुम्हाला इथे मिळू शकलं असतं, मग तुम्ही एवढ्या लांबून का त्यामध्ये मागवला?
आम्ही थोडंसं क्वालिटीचा विचार केला की एक क्रॉप कव्हर 2-3 पिकामध्ये चाललं पाहिजे.
हां. अच्छा.
आता मोस्टली आम्हाला 2 क्रॉप टरबूजचे घ्यायचे आहेत, तर 2 पिकापर्यंत हे क्रॉप कव्हर चाललं तर त्याच्यावर लागणारा खर्च जो आहे तो आमचा निघून जाईल. हा विचार करून क्वालिटीचं सगळं पाहून आम्ही या रतन मेटल्स कंपनीचं क्रॉप कव्हर जे आहे ते आम्ही निवडले.
त्यामध्ये खरेदी केलेला आहे.
सुरुवातीला जेव्हा हे सगळं बोलावलं तर साधारण एका एकरमध्ये आम्हाला 30,000 रुपयापर्यंत खर्च आला.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके. दरवेळेस मी तुम्हाला वेगवेगळ्या पिकांची त्यामध्ये माहिती वगैरे देत असतो, कधी कोणती फवारणी करायची, काय वापरायचं याच्याबद्दलची सगळी माहिती देत असतो. पण आजचा हा व्हिडिओ खरं तर खूप वेगळा असणार आहे, कारण मी तुम्हाला एक वेगळी त्यामध्ये आपण पारंपरिक शेती तर त्यामध्ये करतच असतो, पण त्याच्यामध्ये आता नवनवीन टेक्नॉलॉजी त्यामध्ये येत चाललेला आहे आणि त्यातल्या त्यात जर आपल्याला स्मार्ट शेती करायची असेल तर ह्या नवनवीन येणाऱ्या ज्या काही टेक्नॉलॉजी आहे याचा त्यामध्ये वापर आपण आपल्या शेतीमध्ये केला केला पाहिजे. अशीच एक नवीन टेक्नॉलॉजी जी की प्रामुख्याने आपले जे काही पिकं वगैरे आहे त्याच्यासाठी फायद्याची ही ठरणारी आहे, त्याच्याबद्दलची माहिती आज आपण त्यामध्ये जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत त्यामध्ये शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून त्यामध्ये जाणून घेऊया. खरं तर आधी सुरुवातीला त्यांचा परिचय करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
एकदा सुरुवातीला आपला परिचय आमच्या शेतकऱ्यांना करून द्या.
नमस्कार, मी संजय आढाव. मी प्राध्यापक होतो. 2021ला मी रिटायर झालो आणि मी इथून 10 वर्षापासून इथे शेती करतोय.
तुम्ही शेती करता.
हां.
आता सध्या शेती करत असताना सध्या कोणकोणते पिकं आहे आपल्या शेतामध्ये?
माझ्याकडे आता टरबूज लावतोय, तसं केळी असते, पपई असते, कांदा असतो, झेंडू आणि तूर हे पिकं असतात.
हे सध्या सगळे भाजीपाला पिकं आहे.
सगळं. हां.
आता खरं तर विदर्भामध्ये बऱ्यापैकी शेतकरी कापूस, तूर, सोयाबीन हेच पिकं त्यामध्ये करतात, भाजीपाला पिकं खूप कमी करतात.
बरं.
पण तुम्ही नेमकी ह्या पिकांकडे कसे वळला, केव्हापासून?
मी शेती करायला लागलो आणि नंतर मग मला लक्षात लक्षात आलं की सर आता उत्पन्नाच्या दृष्टीने ही पारंपरिक पिकं परवडत नाही. तेव्हापासून मग मी हे माळकर सरांसोबत कन्सल्टंट म्हणून काम करतो. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी शेती करतो आणि त्यांच्या सजेशनप्रमाणेच आता मी लो टनलचं त्यांनी जे सांगितलं होतं त्याचं
अच्छा. तर सध्या आपलं पाठीमागे क्रॉप कव्हर लावणं वगैरे चालू आहे.
हां,
हे कोणतं पीक आहे?
ही टरबूज लावलं आहे त्याचं.
टरबूज आहे. याला आपण क्रॉप कव्हर लावतोय.
बरोबर.
त्याच्याबद्दल मग माहिती तुम्हाला कशी पडली, कोणाकडून मिळाली?
मला सरांनी सांगितलं होतं की आता जर लावायचं असेल तर आपल्याला क्रॉप कव्हर लावावं लागेल, कारण आता हिवाळ्यात लावतं, तर त्याच्याप्रमाणे मग मी कॉन्टॅक्ट केला.
अच्छा. नमस्कार.
नमस्कार,
एकदा आपला पण परिचय करून द्या.
माझं नाव सचिन माळकर आहे. मी ॲग्रो कन्सल्टंट आहे. श्रावणी ॲग्रो कन्सल्टन्सी नावाची माझी फर्म आहे. या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना ॲडव्हान्स ॲग्रिकल्चर, ॲडव्हान्स शेती कशी करायची याचं मार्गदर्शन करतो. सध्या आपण जे आहोत ते अमरावती जिल्ह्यातील पथरोड या गावामध्ये आहोत. इथे संजय आढाव यांची ही शेती आहे आणि या शेतीमध्ये मागच्या 5 वर्षापासून आपण विविध प्रयोग करत आहोत. प्रामुख्याने याच्यामध्ये सुरुवातीला सरांकडे कापूस, सोयाबीन, हरभरा, तूर, गहू असे पिकं असायचे. नंतर मग सगळं आम्ही जमिनीचा प्रकार, पाण्याची उपलब्धता आणि मार्केट या सगळ्यांचा विचार करून मागच्या 4 वर्षापासून आम्ही थोडंसं भाजीपाला आणि फळपिकाकडे वळलो. तर फळपिकामध्ये प्रामुख्याने आम्ही आता पपई आणि केळी इथं ट्राय केली होती. टरबूजही मागच्या वर्षी ट्राय केलं होतं. यावर्षी टरबूज आम्ही 2 शिफ्टमध्ये घ्यायचा विचार करत आहोत. पहिली शिफ्ट जी आहे ती डिसेंबरच्या पहिल्या हप्त्यात आमचं क्रॉप लागल्या गेलं पाहिजे आणि दुसरं जे आहे ते फेब्रुवारीच्या पहिल्या हप्त्यात लागलं गेलं पाहिजे. तर त्यासाठी आपण सध्या ज्या फील्डमध्ये उभं आहोत ते टरबूजचं फील्ड आहे. बाहुबली व्हरायटी आहे आणि अविन्या कंपनी जी आहे ते कंपनीची व्हरायटी आहे. साधारण 3 ते 4 किलोचं फळ याच्यामध्ये आपल्याला मिळतं. फळाचा शेप जो आहे तो ओव्हल शेप म्हणजे अंड्यासारख्या आकाराचा असतो. वरून त्याचा कलर जो आहे डार्क ग्रीन असतो, एक ब्लॅककडे तो वळतो आणि आतमध्ये ते एक डार्क रेड आणि क्रिस्पी असं त्याचं आतमधलं स्ट्रक्चर आहे. तर हे फळ यासाठी निवडलं की मार्केटमध्ये प्रामुख्याने चालणारं फळ आहे आणि सुरुवातीच्या काळात हिवाळ्यामध्ये आम्ही लागवड करत असल्यामुळं हिवाळ्यामध्ये जे काही टरबुजामध्ये प्रॉब्लेम येतात त्या सगळ्यांचा विचार करून आम्ही सुरुवातीला याच्यामध्ये बेड तयार केलेत. बेड तयार करून मग त्याच्यावर ड्रीप टाकलं. ड्रीप टाकून जे बेसल डोज आहे तो आम्ही बेडमध्ये टाकला. बेसल डोजमध्ये आम्ही जे ऑर्गॅनिक खत तयार केलं होतं, ऊसाचं जे कल्चर येते ते कल्चर तयार करू, कल्चर बोलवून आम्ही शेणखत आणि सोयाबीनच्या कुटारापासून ऑर्गॅनिक खत तयार केलं, ते बेडमध्ये टाकलं. त्याच्यानंतर याच्यासोबत आम्ही एक बॅग DAP, एक बॅग पोटॅश आणि अर्धा बॅग युरिया असा रासायनिकमध्ये बेसल डोस दिला. सोबतच हे सगळं मिक्स करून आम्ही त्याला जवळपास 24 तास त्याला इरिगेशन दिलं आणि इरिगेशन दिल्यावर मग मल्चिंग टाकलं त्याच्यावरती. मल्चिंगचं जे आहे स्पेसिफिकेशन असं आहे की साधारण 3.25 फूट म्हणजे 1 मीटरच्या रुंदीचं मल्चिंग आहे. 30 GSM म्हणजे सॉरी 30 मायक्रॉन त्याची जाडी आहे. या जाडीचं मल्चिंग टाकलं. त्याच्यावर ड्रिपरच्या मेजरमेंटप्रमाणे आम्ही एक एक फुटावर त्याला छिद्र केलेत आणि त्याच्यावर साधारण 21 दिवसानंतर तयार झालेले टरबूजाचे रोपं आपण आता लावलेले आहेत.
लावलेलं आहे.
तर लावलेले आहेत. या पद्धतीने आमचं लागवड पूर्ण झालेली आहे. मग हिवाळ्यामध्ये जे टेम्परेचर कमी होतं आणि जे काही प्रॉब्लेम टरबूजामध्ये येतील याचा विचार करून आम्ही याला क्रॉप कव्हर करण्याचा विचार केला आणि आता तुम्ही पाहतात की शेतामध्ये सध्या याला क्रॉप कव्हर करण्याची प्रोसेस सुरू आहे. तर या पद्धतीने आमची आत्तापर्यंतची वाटचाल आहे.
सध्या हे चालू आहे. आता खरं तर क्रॉप कव्हर लावण्याचा विचार का केला त्यामध्ये? शक्यतो आता सध्या टेम्परेचर पण नाही एवढं, मग नेमकी क्रॉप कव्हर कशासाठी आपण मोस्टली त्यामध्ये?
तर टेम्परेचरचा विचार करता जेव्हा पीक आमचं बहारात येईल. आता यावर्षी थोडासा हिवाळा एक्सटेंड झालेला आहे. डिसेंबर महिन्यात थंडी सुरू झाली तर ती डिसेंबर पूर्ण आणि जानेवारी पूर्ण घेईल. आता या टरबूज पिकाचा कालावधीचा विचार केला तर 75 दिवसाचं पीक आहे आणि या 75 दिवसापैकी 60 दिवस थंडी जर असेल तर त्याचा मोठ्या प्रमाणात पिकावर परिणाम होईल. मग हा थंडीचा होणारा दुष्परिणाम टाळण्यासाठी आपण त्याला सुरुवातीच्या काळामध्ये क्रॉप कव्हर करण्याचा विचार केला. साधारण 35 ते 40 दिवस आपण क्रॉप कव्हर ठेवणार आहोत आणि नंतर फ्लॉवरिंग सुरू झाल्यावर ते क्रॉप कव्हर आपण काढून घेऊ, ओपन करणार आहे.
बरोबर, आपण नंतर ओपन करणार आहोत. तर मोस्टली ज्यावेळेस आपण क्रॉप कव्हर लावत असतो, जसं की आता आपण कलिंगड पिकाला लावतोय, तर अजून कोणकोणत्या पिकांना आपण लावू शकतो त्यामध्ये?
हो, आता हे क्रॉप कव्हर तर आपण सगळ्या भाजीपाला पिकामध्ये वापरू शकतो, सर्व भाजीपाला पिकामध्ये.
मोस्टली सर्वच भाजीपाला पिकांमध्ये वापरू शकतो.
याच्यामध्ये आपण मिरचीचं मोठ्या प्रमाणात पीक घेतो, तर मिरचीमध्ये व्हायरसचा प्रॉब्लेम आपल्या सगळ्यांना माहीत आहे. तो जनरली स्प्रेइंगनी कव्हर होत नाही आणि त्याच्यामुळे पूर्ण पीक आपल्या हातून जातं, तर मिरचीमध्ये वापरू शकतो.
राईट.
परत दुसरं, या भागामध्ये वांग्याचं मोठ्या प्रमाणात पीक घेतलं जाते, तर वांग्याच्या पिकामध्ये पण सुरुवातीला जी अळी येते, शेंडे अळी, तर ती शेंडे अळी आपण जी आहे टाळण्यासाठी क्रॉप कव्हर याच्यामध्ये वापरू शकतो.
शेंडेआळी, वापरू शकतो.
आताच आम्ही थोडं डिस्कस करताना आमच्या डोक्यात असा विचार आला की पावसाळ्यामध्ये भाजीपाल्याचे रेट खूप हाय असतात, मग थोडंसं जे लिफी व्हेजिटेबल्स आहेत, जसं पालक आहे, कोथिंबीर आहे, मेथी पण होऊ शकते पावसाळ्यामध्ये, तर त्याला चांगले बेड तयार करून जर आपण प्लास्टिकमधलं क्रॉप कव्हर वापरलं तर निश्चितच याचा फायदा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होऊ शकतो आणि त्यांच्या मालाला चांगला भाव मिळू शकतो.
मेथी वगैरे जास्त होऊ शकतो, मावळ मिळू शकतो. आता जसं की आपण कलिंगड लावलंय, मोस्टली बाकीच्या पिकांसाठी वेगवेगळे रोग वगैरे येत असतात, पण त्यातल्या त्यात कलिंगड, जसं की काही शेतकरी जर कलिंगड करणार असेल तर क्रॉप कव्हर लावल्यामुळे नेमकी कोणते रोग त्यातून कव्हर होऊ शकतात आणि त्याचा बेनिफिट नेमकी आपल्याला कलिंगड पिकासाठी कसा होऊ शकतो? क्रॉप
तर मोस्टली याच्यामध्ये जे आहे सुरुवातीच्या काळामध्ये जे काही कीड आणि रोग येतात सकिंग पेस्टमुळं, आणि त्याच्यामध्ये लीफ मायनर जो आहे हा मेजर पेस्ट आहे कलिंगडामधल्या किंवा तुमच्या खरबुजामधला, तर हा जर आपल्याला टाळता आला तर पुढे आपलं जे रोप आहे ते हेल्दी राहील आणि पुढचे होणारे सगळे नुकसान टाळता येतील.
सकिंग पेस्ट मोस्टली सुरुवातीच्या स्टेजमध्ये
आणि रोगामध्ये जर विचार केला तर रोगामध्ये क्रॉप कव्हरचा फारसा आपल्याला बेनिफिट होणार नाही, पण एखादा मध्ये जर अचानक पाऊस आला तर त्या पावसापासून प्रोटेक्शन करण्यासाठी आपल्याला याचा उपयोग होऊ शकतो. पण सकिंग पेस्टसाठी नक्कीच आपल्याला क्रॉप कव्हरचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. जे काही सगळी सकिंग पेस्ट आहेत जे सुरुवातीच्या काळामध्ये पिकावर असतात ते सगळे आपण याच्यापासून टाळू शकतो आणि या माध्यमातून मग जो रासायनिक कीटकनाशकावरचा खर्च आहे तोही आपला एकदम झिरो होऊन जाईल.
होणार आहे, तो निश्चित आपल्या या ठिकाणी वाचू शकतो. राईट. आता जसं की आपण आता क्रॉप कव्हर लावलं, जस्ट आपण लागवड केलेली आहे 5 ते 6 दिवस, त्याच्यानंतर आपण क्रॉप कव्हर लावणार आहोत. हे किती दिवसांपर्यंत ठेवायचं आणि जर एखाद्या शेतकऱ्याला नंतर मध्ये फवारणी जर करायची असेल तर याला ओपन करण्याची कशी पद्धत आहे, काय प्रोसेस असते?
आता जनरली हे क्रॉप कव्हर आपण 35 ते 40 दिवसापर्यंत ठेवणार आहोत. रोपांची जी वाढ आहे त्या वाढीचा अंदाज घेऊन आपण ते रिमूव्ह करणार आहोत.
जर असं वाटलं मध्ये आपल्याला की याच्यावर काही कीड आणि रोग आहे तर क्रॉप कव्हर आपण एका साईडनी पूर्ण ओपन करू शकतो.
अच्छा,
त्याची जी बांधणी केलेली आहे ती त्या पद्धतीने केलेली आहे आणि लगेच
म्हणजे आपल्याला पाहिजे तेव्हा ओपन करू शकतो, पुन्हा क्लोज करू शकतो,
आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने ओपन करू शकतो आणि लगेच एका दिवसात मग त्याला कव्हरही करू शकतो आपण.
कव्हर करू शकतो. जसं की जर काही शेतकऱ्यांना जर आपल्याला क्रॉप कव्हर लावायचं असेल तर मोस्टली याच्यासाठी काय काय साहित्य लागतं आणि हे जे आता सध्या तुम्ही लावताय कोणत्या कंपनीचं आहे, याची क्वालिटी वगैरे कशी आहे?
आता सध्या जे क्रॉप कव्हर आम्ही बसवत आहोत ही जयपूरची कंपनी आहे रतन मेटल्स नावानी. ही सगळं क्रॉप कव्हरसाठी लागणारं मटेरियल, क्लिप्स, त्याचा क्लॅम्प सगळं आम्हाला प्रोव्हाइड करते. आणि या क्रॉप कव्हरचं स्पेसिफिकेशन असं आहे की याची जाडी जी आहे ती 17 GSM आहे आणि याच्या बंडलची लांबी जी आहे ती 625 मीटर लांब आहे आणि किंमत याचं वजन जवळपास जे आहे ते 17-18 किलोच्या दरम्यान जाते. तर आम्ही इंटरनेटवरती सगळ्या गोष्टी सर्च करून आम्हाला हे क्रॉप कव्हर जे आहे या सगळ्या बाबीमध्ये योग्य वाटलं म्हणून आम्ही ते निवडून तो लावण्याचा निर्णय घेतला.
मोस्टली तर आता इथे सगळीकडेच मार्केट उपलब्ध आहे, तुम्हाला इथे मिळू शकलं असतं, मग तुम्ही एवढ्या लांबून का त्यामध्ये मागवला?
आम्ही थोडंसं क्वालिटीचा विचार केला की एक क्रॉप कव्हर 2-3 पिकामध्ये चाललं पाहिजे.
हां, अच्छा,
आता मोस्टली आम्हाला 2 क्रॉप टरबूजचे घ्यायचे आहेत, तर 2 पिकापर्यंत हे क्रॉप कव्हर चाललं तर त्याच्यावर लागणारा खर्च जो आहे तो आमचा निघून जाईल. हा विचार करून क्वालिटीचा सगळं पाहून आम्ही या रतन मेटल्स कंपनीचं क्रॉप कव्हर जे आहे ते आम्ही निवडलेलं आहे.
त्यामध्ये खरेदी अच्छा, मग तुम्हाला जसं की काही शेतकरी असेल त्यांना त्यामध्ये वापरायचं असेल तर तुम्हाला घरपोच उपलब्ध झालं?
हां, आम्ही कंपनीशी कॉन्टॅक्ट केला आणि कंपनीने सगळं पेमेंट टर्म्स वगैरे सगळं ठरवून ते आम्हाला आमच्या अमरावतीपर्यंत पोहोचून दिलं ट्रान्सपोर्टनी.
अच्छा, तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पण त्यामध्ये जर हवं असेल तर निश्चित तुमच्यापर्यंत हे येऊन जाईल, जसं की यांना त्यामध्ये आलेलं आहे. एक पुढचा अजून एक क्वेश्चन जसं की मला त्यामध्ये पडतोय, आपण हे पूर्णपणे जर पॅक करून टाकलं तर यातली आर्द्रता, टेम्परेचर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन कशा त्यामध्ये राहतील किंवा ठेवायचं असेल तर काय करावं लागेल शेतकऱ्यांना, किंवा अधूनमधून ओपन करावं लागेल का आपल्याला?
तर आता याच्यामध्ये ॲग्रिकल्चरमध्ये बरेच प्रॉब्लेम असतात. पावसाळ्यामधला सगळ्यात मेजर प्रॉब्लेम, आपलं हिवाळ्यामधला सगळ्यात मेजर प्रॉब्लेम जो आहे तो आजच्या काळात जो दिसतो आहे तो ॲटमॉस्फेरिक ह्युमिडिटीचा आहे. मित्रांनो, आपण एक 4-5 वर्षाआधी विचार केला असेल तर फक्त हिवाळ्यामध्ये पडणाऱ्या दवावरती आपले सगळे पिकं येत होते. आता ही ॲटमॉस्फेरिक ह्युमिडिटी कमी झाल्यामुळं ती ह्युमिडिटी वाढवणं मेजर आपल्या पुढचा मेजर म्हणजे मुख्य प्रश्न तो आहे. तर त्यासाठी मग क्रॉप कव्हर आपण वरून दिलं, खालून त्याला ठिबक दिलं, तर ठिबकच्या पाण्यामधून निघणारी वाफ जी आहे ही वाफ त्याच्यामध्ये मेंटेन राहील. म्हणजे जी ॲटमॉस्फेरिक ह्युमिडिटी आपल्याला पाहिजे होती ती क्रॉप कव्हरमध्ये आपण मेंटेन करू शकतो. आणि ह्या निसर्गाचा जो प्रश्न आपल्यासमोर आता येत आहे की वातावरणातली आर्द्रता कमी झालेली आहे, दवाचं प्रमाण कमी झालं आहे, ते आपण या माध्यमातून निश्चितच टाळू शकतो.
अच्छा, तर निश्चित आपण त्यामध्ये टाळू शकतो. खरं तर खूप महत्त्वाचा प्रश्न, खरं तर नवीन काही जर करायचं म्हटलं तर पहिला प्रश्न शेतकऱ्यांना पडतो की त्याच्यासाठी खर्च किती येईल. आता मोस्टली आपलं हे 1 एकर आहे तर आपल्याला एकरी साधारणपणे किती खर्च आलेला आहे याच्यासाठी क्रॉप कव्हरचा?
आता क्रॉप कव्हरचा खर्च जो आहे हा असा एकरी काढता येणार नाही आपल्याला, पण आम्ही सुरुवातीला जेव्हा हे सगळं बोलावलं तर साधारण एका एकरमध्ये आम्हाला 30,000 रुपयापर्यंत खर्च आला. त्याच्यामध्ये क्रॉप कव्हर आलं, त्याच्या क्लॅम्प्स आल्या, त्याच्या क्लिप्स आल्या आणि बाकी सगळ्या लेबरचा 2-1 हजार रुपये खर्च पकडून 32,000 रुपये आम्हाला एका एकरमध्ये खर्च आला. तर हे क्रॉप कव्हर आम्हाला 2 ते 3 सीझनमध्ये वापरायचं आहे.
अच्छा, म्हणजे आपल्याला रिपीट पुन्हा वापरू शकतो.
हां, रिपीट करायचं आहे, कारण एकरी 30,000 रुपये खर्च मग परवडणार नाही.
राईट.
पण दोन गोष्टी आहेत की कीटकनाशकाचा वाचणारा खर्च आणि याच्यामधून वाढणारं उत्पन्न, आणि या दोन्ही गोष्टीचं कॅल्क्युलेशन आम्ही काढलं.
ह्या दोन्ही गोष्टी यातून आपल्याला मिळतात.
साधारण एका पिकामध्ये आम्हाला 10-15 हजाराचं जर यील्ड वाढलेलं मिळालं तर क्रॉप कव्हरचा खर्च आमचा निघून जाईल आणि जे काही पेस्टिसाईड डिसीजपासून जे आमचं पेस्टिसाईडचा खर्च वाचेल ते आमच्या प्रॉफिटमध्ये राहील आणि पीक हेल्दी राहील, फळाची क्वालिटी चांगली राहील. तर या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही हा प्रयोग करण्याचं ठरवलं याच्यामध्ये.
अच्छा, निश्चितच त्यामध्ये जसे की काही आमचे महाराष्ट्रातले जे शेतकरी आहेत, तर मोस्टली ज्यांना नवीन शेती असं काही प्रयोग करायचा आहे, तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल की आपण कशा पद्धतीने करायला पाहिजे, एक ऍडवाइस काय द्याल त्यामध्ये?
आता शेतकऱ्यांना सल्ला देणं हे एकदम सोपं आहे, <laughs> पण तो अंमलात आणणं अतिशय कठीण काम आहे.
<laughs> अच्छा.
माझं तर कामच कन्सल्टन्सीचं आहे. मी शेतकऱ्यांना एवढाच सल्ला देऊ इच्छितो की जी काही पारंपरिक शेती आपण करत आहोत त्या पारंपरिक शेतीला थोडंसं आधुनिक तिची जोड देणं आवश्यक आहे. कारण शेती हे एक शास्त्र आहे आणि आता हे शास्त्र आधुनिक पद्धतीने करण्याची गरज आहे. म्हणून तुम्ही थोडंसं तुमच्याकडं असलेले रिसोर्सेस जे आहेत, माती, पाणी, लेबर आणि तुमचं स्वतःचं इन्व्हॉल्वमेंट, या सगळ्याचा विचार करून जर आपण काही भाजीपाला पिकाकडे वळलो आणि त्याच्यावर प्रोसेसिंग आपण करू शकलो तर नक्कीच शेतीसारखा फायद्याचा दुसरा व्यवसाय आपल्याला नाही आहे. घरचे दोन तुम्ही जरी काम करणार जोडी असाल तरी आपण 3 ते 4 एकर क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीची शेती करू शकतो. आणि ही करताना जे काही शेतीमधल्या अडचणी आहेत, जसं लेबरची अडचण आहे तर आपण इथं मल्चिंग टाकून निंदण्याचा प्रश्न आपण सोडवलेला आहे.
निश्चितच.
इरिगेशनची अडचण आहे, ठिबकचा प्रश्न सोडवलेला आहे. मग जी कीड व रोगाची अडचण आहे ज्याच्यासाठी वेळेवर फवारणी झाली पाहिजे, मग ती टाळण्यासाठी आपण क्रॉप कव्हरचा निर्णय घेतलेला आहे. तर असं सध्या टेक्नॉलॉजी डेव्हलप झालेली आहे आणि या डेव्हलप झालेल्या टेक्नॉलॉजीचा वापर जो आहे तो आपण निश्चितच शेतीमध्ये करून चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. जसा इतर देशातला शेतकरी सध्या शेतीच्या माध्यमातून पैसे कमवत आहे किंवा डॉलरमध्ये पैसे कमवत आहे, तसं आपण या सगळ्या टेक्नॉलॉजी वापरून आपलं पीक एक्सपोर्टसुद्धा करू शकतो आणि आपण सुद्धा डॉलरमध्ये पैसे कमवू शकतो.
निश्चितच त्यामध्ये खरं तर खूप चांगला त्यामध्ये सल्ला तुम्ही शेतकऱ्यांसाठी दिलेला आहे आणि तुमचा आलेला जो काही चांगला अनुभव आहे, तुम्ही जे काही नवनवीन एक्सपेरिमेंट सध्या करतात, तुम्ही ते आमच्या शेतकऱ्यांसोबत शेअर केले, त्याबद्दल तुम्हाला सर्वांचा धन्यवाद. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सुद्धा क्रॉप कव्हर वगैरे जर तुमच्या बाकीच्या पिकांना जर लावायचे असेल किंवा त्याच्याबद्दलची अधिक जर डिटेल माहिती जर पाहिजे नसेल तर मी खाली कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही त्यामध्ये संपर्क करू शकता आणि घर बसल्या त्यामध्ये क्रॉप कव्हर जे काय आहे हे त्यामध्ये तुम्ही खरेदी करू शकता. आणि हा व्हिडिओ आजचा कसा वाटला खाली कमेंट करून नक्की कळवा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.